राहुरी तालुक्यातील एका पस्तीस वर्षीय महिलेला विविध प्रकारचे आमिष दाखवून तिच्यावर वेळोवेळी अत्याचार करण्यात आला. याबाबत श्रीरामपूर मतदारसंघाचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्यावर राहुरी पोलीस ठाण्यात अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे राजकीय क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली. राहुरी तालुक्यातील एक पस्तीस वर्षीय महिला ही श्रीरामपूर मतदारसंघाचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या घरी शेती काम करत होती. दरम्यान त्यांची ओळख निर्माण झाली. या दरम्यान भानुदास मुरकुटे यांनी पीडित महिलेला दोन हजार एकोणीस मध्ये गुंगीचं औषध देऊन तिच्यावर जबरदस्तीनं अत्याचार केला. त्यानंतर पीडित महिलेला घर, शेती घेऊन देतो तसेच मुलाला नोकरी लावून देतो असं वेगवेगळ्या प्रकारचं आमिष दाखवून तिच्यावर अहमदनगर जिल्ह्यात आणि मुंबई, दिल्ली अशा विविध ठिकाणी पीडित महिलेवर अत्याचार करण्यात आला अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली. या घटनेबाबत पीडित महिलेनं काल सायंकाळी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली. तिच्या फिर्यादीवरून माजी आमदार भानुदास काशीनाथ मुरकुटे यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार सत्तर ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे शहात्तर दोन एन तीनशे अठ्ठावीस पाचशे सहा चारशे अठरा प्रमाणे अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे, राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस उपनिरीक्षक समाधान साळुंके, राहुरी व श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यातील तपास पथक व महिला पोलीस कर्मचारी अशा सुमारे पंचवीस ते तीस पोलीस कर्मचाऱ्यांच्या फौजफाट्यानं दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आज पहाटे एक वाजून पस्तीस मिनिटांच्या दरम्यान माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या निवासस्थानी धाड टाकली. यावेळी भानुदास मुरकुटे यांनी त्यांच्या घराला आतून कडी लावली होती. पोलीस पथकानं मुरकुटे यांच्या घराच्या गॅलरीत चढून आत प्रवेश केला आणि आतून घराची कडी उघडली. यानंतर सर्व फौजफाटा आत घुसला आणि माजी आमदार भानुदास मुरकुटे यांना ताब्यात घेतले अशी माहिती मिळाली आहे. आज सकाळी भानुदास मुरकुटे यांचे राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात मेडिकल तपासणी करून त्यांना गजाआड केले. दरम्यान या घटनेमुळे जिल्ह्यासह राज्यातील राजकीय क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही कारवाई झाल्यानं या घटनेबाबत जिल्ह्यात चर्चेला उधाण आलंय.
पोलीस कारवाई सुरू आहे.
आमच्याकडे काल अ, दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी अ, एका महिलेने तक्रार दिली की आरोपी यांनी वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी नगर जिल्ह्यातल्या काही ठिकाणी आणि मुंबई, दिल्ली येथे अ, लैंगिक अत्याचार केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करून अ, सदर आरोपी यांना अ, काल रात्री एक वाजून पस्तीस मिनिटांनी श्रीरामपूर येथून अटक केलेली आहे.
व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.